असतील आणि आमचे सर्व पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये काही दिवसा अगोदर उतरलेले आहे आज मी स्वतः अतिदेव पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या या शहराच्या विकासाचा दृष्टिकोन ही निवडणूक महत्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाताई आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याहीपेक्षा सावंतवाडीकरांचा ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडीमध्ये आज आलेलो आहे काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी त्यांचं संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका चारही निवडणुक्या भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवतो आहे निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमच्या जाहीरनामा आणि उद्दिष्ट आमचा सावंतवाडी शहर एक आदर्श शहर बनाव अठरा प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्या ते चांगले प्रकल्प यावेत सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही हा ही निवडणूक आम्ही लढवतोय सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धा साईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमचे खासदार सन्मान्य राणीसाहेब आमचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षांच्या उमेदवारांच्या श्रद्धा ताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदाना रुपये अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो या पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही शंभर टक्के करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू कुठल्याही बाबतीमध्ये निधी कमतरता होणार नाही कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडी सावंतवाडी समाजसेवाचा वारसा जे पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल ठाम विश्वास दोन हजार डिसेंबर दोन हजार एकोणीस एक मध्ये भाजपचा पहिला नगराध्यक्षी आक्रमण काय काय आणि विजन असं आहे की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं शहर आहे म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उराढा करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या पाच वर्ष आम्हाला भेटते गेली निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही तेव्हा मी स्वतःही आमदार होतो पण आज या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे आदरणीय राणेसाहेबांची साथ आहे म्हणून मला विश्वास आहे जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत इथले आमचा दुपट केसर एकवीस तारीख आपण युती साठी आग्रही आहोत भाजपने तसं प्रयत्न केला तर आपला जरा पाठिंबा असेल असं म्हणतात पण तुम्हाला काय वाटतं युती होईल की नाही लक्षात घ्या ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत युती संदर्भात कुठली चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय रवी चव्हाणजी ह्या सगळ्या आदरणी राणे साहेब या सगळ्या पार्टीवरची चर्चा होणार आहे कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काय जी काही दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशावर चालण्याचं ता आम्ही सगळेजण काम करतोय आम्हा भारतीय जनता पक्ष आहे एक राष्ट्रीय पक्ष आहे आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे एक ढाचा आहे तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धा ताईंच जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी राजघराणे मी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी तेव्हा बाकींचं तर माहीत नाही मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत जुनं घट्ट नातं आहे जेव्हा वार वार राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे वारंवार आशीर्वाद पण दीपक वारंवार दिलेला आहे तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे आपल्याला कुठे ना कुठे तरी परतफेड करण्याची संधी भेटली आहे आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने विचर्त पाठिंबा श्रद्धा दिला पाहिजे होता अशी माझी साधी अपेक्षा होती पण ठीक आहे शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत म्हटलं की केसरकरांना राजकारणा राज चांगली साथ दिली यापूर्वी असं सांगता का की नाही देशात तुम्ही झाला तर बरं होईल आता तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर गेंडर करायची संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला कारण <laughs> का शेवटी बरोबर त्यांच्या असलेला नाट संबंध राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत आमदार राहिलेले आहेत सगळ्या बाबतीमध्ये त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही राजकीय अपेक्षा बिलकुल ठेवली नाही समजलं ना तर माझं म्हणणं आहे की आज जेव्हा ह्या घराण्यातून एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशंत पाठिंबा दिला पाहिजे किमान केसरकर साहेबांनी जरी ह्याचा विचार करायला पाहिजे होता बाकी सगळे ठीक आहे राजकीय विरोधक आहेत ते सगळे विषय वेगळे आहेत पण सावंत सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराण आहे आज पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास तुम्ही केला या शहरामध्ये शा, या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या या राजघराण्याच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत मग आज जेव्हा त्यांच्या घरातल्या एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली के आहे की आम्हालाही राजकारणामध्ये आणि उद्या विचार करा राज्यातील व्यक्ती नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल प्लस त्या उच्च शिक्षित आहेत त्याला समाजकारणाची आवड आहे प्रत्येक बाबती विषयाची त्याला समज आहे तर ह्या सगळ्याचा विचार करून जे जे सावंतवाडीवर सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील निस्वार्थ प्रेम करत असतील असतील त्यांनी खरं म्हटलं तर बिनशांत पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन की तुम्ही भिनशांत पाठिंबा द्या कारण ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला या निमित्ताने भेटत असेल तर अजून दोन दिवस आहेत प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि बिनशांचा पाठिंबा रद्द त्यांना द्यावा असं आपल्या माध्यमातून आवाहन करेन राणेसाहेब ही सावंतवाडी नगरपालिका आहे ती बापूसाहेब महाराजांनी आपल्या कारकिर्दीत वसवलेली आहे की सावंतवाडी शहराच्या विकासासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा अखंड जिल्हा असताना या जिल्ह्यात पहिलं शैक्षणिक महाविद्यालय बापूसाहेब महाराजांनी या ठिकाणी पंचम पंचमखेमराज यांच्या नावाने सुरू केलं ही शैक्षणिक सगळी प्रगती सामाजिक प्रगती सांस्कृतिक प्रगती या जिल्ह्याला दोन्ही जिल्ह्याला ज्यांच्यामुळे लाभली त्याची आज नाचसून या ठिकाणी उभी आहे निवडणुकीला सावंतवाडीकर आणि हा जिल्हा वासीय त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील असं आपल्याला वाटतं एकंदरीत माझ्या दृष्टिकोनातून ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे जो इतिहास आता तुम्ही स्वतःच्या तोंडातून सांगितलं मुखातून सांगितलं की एवढं सगळं त्यांनी धडक घडवत घडवत आज सावंतवाडीला की पायाभूत सुविधा असेल ओळख असेल ओळख देणार हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून एक व्यक्ती जर पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते या पिढीला संधी भेटते आता उदाहरण अकरा महिने अगोदरच सन्मान्य साहेब खासदारकीसाठी उभे होते बरोबर कणकवली आणि मालवण सोडून राणे साथ ना अजून बाकीच्या तालुक्यांनी कधीच मतदान केलं नव्हतं प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी सावंतवाडीकर काय विचार करत होते वेंगुर्वेकर काय विचार करत होते देवरामार्ग देवगड आम्हाला पहिल्यांदा राणे साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे ज्या कुटुंबियांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो ज्यांनी त्यांनी वाचलेला आहे मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना विनंती करेन प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो गुगलवर जावं आणि पण पूर्ण माहिती या राजघराण्याची वाचावी आपल्याही ज्ञानात भर पडेल पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे कळ आपल्यालाही थोडं कळेल आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी जनतेने ही निवडणूक करा म्हटलं तर हातात घेतली पाहिजे उत्स्फोर्त पद्धतीने बोलले पाहिजे नाही ताईंना येऊन बोललं पाहिजे ये, ताई कोण प्रचार करू नका या आपण दोन तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही जसं आपल्या सगळ्या अगोदरच्या मान्यवरांनी ज्या पद्धतीने सावंतवाडीचा विकास केला आज परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरवृत्ती करा आम्ही सगळे सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी दोन तारखेला आपल्या तार हातात चालून आलेली आहे मी समजूत काढणारा एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित नाही आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगाव एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धती नाही पण माझी ही भावना आहे वर्षानुवर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे कधीच काय मागितलं नाही कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही कधीच काय पद कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो कुठलंही काम असेल विकासाचं कुठलंही काम असो मग चला तुम्ही विकास करताय ना आम्ही अशा याच्या पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो ही भावना ठेवणारे लोक आहेत की नाही असं उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही मग आम्हाला समजूत काढण्याची का गरज वाचते उलट तिने स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होत की मी माझ्या पक्षाला तरी बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत ते त्या अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत प्रत्येक बंधू या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडी करत आहे मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर आहे ना बिनशक्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय यांचा अधिकार आहे तो चांगली करून दिली म्हणून मला पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या श्रद्धा ताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठल्या पाठ क्रमांकाच्या कामावर हात घालायचंय हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्र पक्षाला मनापासून आभार मानतो पण मला मुळात त्याच्यात राजकारण करायचं नाहीये त्या भेटत ठाकरे देण्यावर ठीक आहे ठाकरे देण्याने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो आणि त्यावेळी घेणाऱ्या अडचणी मी तेव्हा एक आमदार होतो पण तरीही मला ज्या काही अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून पण आजची बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही मला पाच वर्षाची संधी ह्या पुढे सरदार निमित्ताने भेटत असेल तर थेटर काय अजून खूप काय सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे आणि त्यामध्ये काय काय चार ठिकाणी जिल्ह्याच्या निवडणुका शिंदेसेनेने आहेत मध्ये काय सांगायला कारण तुमच्या विरोधात सगळे एकवटलेले मुळामध्ये आमच्या कणकवलीला कणकोलीसाठी हे नवीन नाही सन्मान्य साहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळे जण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकोलीकरांनी राणे साहेबांच्या बाजूने नेहमी राहिलेले आहेत शेवटी साहेबांच्या कणकोलीची ताकद बघा जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकोलीने करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी आहे कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रशास शेवटी लोकशाही आहे आमची जनता सुज्ञ आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं हो। बिलकुल मला याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचा अजेंडा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला आज या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढाच आमच्या आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकोलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी किती आरोप करून देईल तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला काही पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाची बातीच मिळणार साहेब तुम्ही साहेब मुखाटाने आणि शिवसेना शिंदेशेना एकंदरीत चारही ठिकाणी म्हणजे सावंतवाडी असेल मानवण असेल वेंगुर्ला असेल आणि मध्ये थोडस तुम्हाला चक्रविवाह कडकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले पण तुम्ही चारही उमेदवार आता तू म्हटलं राजघराण्याचे कधी अपेक्षित लोकांना इतकं नव्हतं राजघराण्याला इथे उमेदवारी देऊन तुम्ही सावकाला एक वेगळा पिच दिलाय वेंगुर्ल्याला गिरफ्तांचं काम आहे त्यांनी वेंगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं कणकोरला तुम्ही स्वतः आहात आणि जे संवेदनावर करतायत आणि मार म्हणला अशा चक्रवा कसा पण आहात तुम्ही तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना नितेश नारायण राणे चक्रव्यूहला कसं भेटणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पी डी केलेली आहे दे आणि दुसरं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतं आम्ही नसतो भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत आमच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या देवेंद्र दे, फडणवीस साहेबांनी दे आणि सगळे वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं कोणाला काय संधी द्यावी कुठल्या कार्यकर्त्याला कशी ठर यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष जी आहेत त्या त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत महिला मोर्चा म्हणून आमच्या स्वतःचा येत आम्ही सगळ्या लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या आपण आपल्या पद्धतीने उभं आहे आणि जनतेसमोर सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आला आहे सावंतवाडी शहरामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे आरोग्याचा आणि दुसरा आता शहराकडे झपाट्याने वाढत चाललेली लोकसंख्या आणि त्या आधारे पूर्वीचं जे तत्वावर बापू साहेबांच्या काळात जे धरण बांधलं गेलं आणि शिवार येते ती जे मेन साठवणीत टाके केली गेली त्यातनं जे पाणीपुरवठा होतो तो अद्यापर्यंत त्याच ठिकाणं पाणीपुरवठा सुरू आहे केसरीतनं आहे पुन्हा आपल्या पाळणेकोणच्या धरणातनं सुरू आहे हे शहराला पाणी आता कमी पडते पूर्वी कसं चोवीस तास शहराला पाणी व्हाय हो असायचं आता शहराला काही वेळापुरते दोन दोन वेळा पाणी सोडलं जातं तर ही चोवीस तास पाण्याची मागणी गेल्या निवडणुकीत पण सर्व सत्ताधारांनी सांगितलेलं विरोधकांनी पण सांगितलेलं आम्हाला सम मिळाली सत्ता तर करू आपण ही आरोग्याचा प्रश्न आणि पाण्याच्या प्रश्नावर भर देऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करणार सोडवलं अगोदर संस्थाने केला म्हणजे मी सांगत नाही ते पाठीवर नोंद बरोबर त्यांनी आरोग्याचा प्रश्न संस्थेने सोडवलं पाण्याचा प्रश्न पाण्याचं नियोजन सुरुवातीपासून हे संस्थेने केलं आज संस्थेच्या कुटुंबातल्याच सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेले हे तुम्ही सांगण्याच्या या पत्रकार परिषदे तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरवृत्ती करण्याची ही संधी तिथून ते आज ह्या पिढीपर्यंत आज चालून आलेली आहे प्लस ताईंबरोबर सत्तेची जोड आहे पालकमंत्री त्यांच्याबरोबर आहे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर आहेत आदरणीय पंतप्रधान त्यांच्या बरोबर आहेत त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळ्याच्या सगळे त्यांच्या बरोबर आहोत म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या पिढी म्हणून आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं ते निश्चितपणे मी करतील असा मला ठाम विश्वास आहे साहेब राजधाण्यात मराठी शिकण्याचा प्रयत्न तरी करताय आपल्या सावंतवाडीकर मध्ये आल्यानंतर लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाही त्या ना ना, सावंतवाडीकरांच्या ना नाही आहेत त्यांनी जी आपली संस्कृती स्वीकारलेली आहे भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत त्यांचं खरं तर कौतुक करायला पाहिजे कौतुक करायला पाहिजे हा मुळात प्रश्न असता कामा नाही अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय ठरवलं माझं म्हणणं निवडणुका येतील जातील पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन मी दीपकजींना सांगेन तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना नेत्यांना समज द्या राज निवडणुका ह्या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये एक लक्षात घ्या म्हणून ह्या बाबतीमध्ये आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही आणि हे हेचं उत्तर सावंत करत देणार आहेत दोन तारखेला तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये जनतेला कळत नाहीये कोण काही हे करतायत बदनामी करतायत कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या प्रयत्न एवढ्या चांगल्या पद्धतीने मी तर बोलतोय जे मराठी चांगली आहे शिकतायत बोलतायत ह्याचं कौतुक झालं पाहिजे आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत दिवसातल्या शंभर शंभर घर ते करतायत त्या सांगा मला कौतुक करायला पाहिजे आपल्या घरातले एक बहीण मुलगी अशा पद्धतीने आपण प्रयत्न करतायत आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली ह्याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी त्याला हो बाबा मला प्रचाराचे पण नाही ठीक आहे काही दोन बोलणार कणकोलीबद्दल म्हणजे राणे परिवारासोबत कायमच कणकोली तर राहिले मात्र आता प्रश्न असा आहे की तुमच्या पक्षात आहेत त्याच पक्षाने शहर विकास आघाडीला समर्थन दिलं मी काय निवडंच बोललेलो आहे प्रत्येकाला निवडणूक हक्काली लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य आहे काय प्रॉब्लेम नाही आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो कोणी काय पक्ष करावं हो, कोणी प्रचार करावा नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत अगर शिवसेना शिंदे गटांनी त्या शहर विकास आघाडीला दिला, पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल उतरायलाच लागेल मग आम्हाला आम्ही तेवढे तसे मेच्युर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण चालले आहोत उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही आम्हाला आमच्या आई वडिलांनी संस्कार दिलेले आहेत राणे साहेब नेहमी म्हणतात की नाही आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षाला पक्षामध्ये शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देतो निष्ठा देतो आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे राणी साहेब आहेत निलेशजी राय शिवसेनेमध्ये आहेत शंभर टक्के शिवसेनेला न्याय देत आहेत ना तिथे नाही दिला असता तर तुम्हीच चालवलं असतं हे शिवसेनेत बसून बीजेपीचं काम करतायत दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या ते, ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं की त्यांच्यावर टीका करावी काय हो लाडसाहेब म्हणून बोलतो ह्या गोष्टी निवडणूक आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावंच आणि आलंच पाहिजे असं मी या निमित्ताने म्हणतो

आणि आज मी राजकारण मध्ये उचलले आहे तर फक्त आपण सर्व सावंतवाडीकर ची सेवा करायला आज भारतीय जनता मला आशीर्वाद दिले आहे आणि मी आपण सर्वांना फक्त हे म्हणेल मला एक टाइम काम करायची संधी द्या मी काम करून दाखल त्याच्यापेक्षा मराठी चांगलं करून दाखवली जय जय माझ्या बातम्यांसाठी कोकण एक्सप्रेस डिजिटल न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल ऐकॉनवर क्लिक करायला विसरू नका